आणि यानंतर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या एका नेत्यांच्या संदर्भातलीच ही बातमी आहे. बुलढाण्यामध्ये त्यांच्या नावाने शासकीय सूट बुक करण्यात आलेला होता. शासकीय विश्रामगृहामध्ये जो सूट बुक करण्यात आलेला होता त्यामध्ये छापा टाकण्यात आलेला आहे आणि याच विश्रामगृहामध्ये छापा टाकून 7 जुगारांना अटक करण्यात आलेली आहे. राज्य वस्त्रोद्योग महामंडळाचे अध्यक्ष आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकर यांच्या नावे बुक असलेल्या VIP सूटमध्ये हा छापा टाकण्यात आला. यावेळी राजकीय पक्षांचे कार्यकर्ते जुगार खेळताना आढळून आले. त्यांना अटकही करण्यात आली असून 1,22,000 मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी सार्वजनिक बांधकाम विभागाकडून कारवाई होण्याऐवजी हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप होतोय. दरम्यान या प्रकारामुळे विश्रामगृहांच्या गैरकामांसाठी कसा वापर केला जातोय हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय.
चिखली शासकीय विश्रामगृह सूट क्रमांक 2मध्ये काही लोक जुगार खेळत आहेत, त्यावरून त्यांनी त्यांच्या पथकानं तिथं रेड केली आणि त्यामध्ये 7 आरोपी मिळून आले. त्यांच्याकडील जुगाराचे साहित्य असे 1,22,000 रुपये साहित्य जप्त करण्यात आलं. 7 आरोपी विरुद्ध जुगार प्रतिबंधक अधिनियमान्वये गुन्हा दाखल करून तपास चालू आहे.